नमस्कार, कसे आहे सगळे? बरे आहेत ना? आज छानपैकी आपण वर्षभरासाठी किस बनवणार आहोत. पिवळसर किस खायला एकदम छान लागतो, त्यामुळं किस पिवळसर दिसला पाहिजे. बटाटे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. बटाटे उकडताना मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळं किस खायला छान लागत असतो. थोडंसं पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. दोन कुकर घ्यायचे. दोन कुकरमध्ये पाच किलो बटाटे बसत असतात. कुकरच्या चार शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे छान असे बटाटे शिजतात किसासाठी. पाच लिटरचा कुकर घ्यायचा, दोन कुकर घ्यायचे, त्याच्यामध्ये अडीच अडीच किलो बटाटे बसतात. दहा दहा मिनटामध्ये दोन दोन कुकर होऊन जातात. अर्ध्या तासाच्या आत तुम्ही पंधरा किलोचं वीस किलोचं सहज बटाट्याचा किस करू शकता. छानपैकी बटाटे सोलून घ्यायचे. बटाटे सोलताना थंड पाण्यात टाकायचे नाही, गरम गरमच सोलायचे. थंड पाण्यात हात बुडवायचा आणि बटाटे सोलून घ्यायचे. गार पाण्यात बटाटे टाकायचे नाही. कडक उन्हामध्ये किस करून घ्यायचा. किस करताना दाट करायचा, पातळ करायचा नाही. पातळ केला तर काढताना किसाचा भुगा होतो, त्यामुळं दाट असा टाकायचा आणि उलातनीनं साडीवरचा किस काढून घ्यायचा. छानपैकी किस करून झालेला आहे.
दहा किलो बटाट्याचा किस दोन दिवस कडकडीत उन्हात वाळवला, छानपैकी असा पॅकिंग करून ठेवायचा. एकदम पिवळसर असा छानपैकी बटाट्याचा किस झालेला आहे. बटाट्याचा किस पॅकिंगमध्ये ठेवायचा, जेणेकरून तो खराब होणार नाही. दोन दिवस कडकडीत ऊन दिले. बरणीत ठेवायचा किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवायचा, जेणेकरून तो वर्षभर खराब नाही व्हायचा, वर्ष दोन वर्ष. छानपैकी तळायचा, उपवासासाठी चिवडा बनवायचा.